लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जानेवारीचा 19वा हप्ता, हा हप्ता वितरित होण्यासाठी अजून किती दिवस बाकी आहेत? कारण वितरणाचा मुहूर्त नेमका कधी लागणार या संदर्भात बऱ्याचशा लाडक्या बहिणी याची वाट पाहत असतील. आणि तुम्हाला माहिती आहे, काल GR आला होता, त्याची अपडेट आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर दिली होती. नेहमीप्रमाणे GR आल्याच्या नंतर 2 ते 3 दिवसाच्या आत वितरणाला सुरुवात होते, पण आज होती 19 तारीख आणि आज होती सुट्टी आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारची अपडेट आज वितरणावर येणार नव्हती, हे ऑब्व्हियसली होतं. परंतु उद्या आणि परवा म्हणजे 20 आणि 21 तारखेला म्हणजेच वितरण होण्याची दाट शक्यता आहे. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. खरे पाहता अजूनही वितरणाच्या संदर्भात कोणतीही अपडेट आलेली नाही. कोणत्या तारखेला वितरण ठरणार मग? आज तर गुरुवार होता, सुट्टी होती, आज 19 तारीख होती, त्यामुळे वितरणाची आज कोणत्याही प्रकारची अपडेट आलेली नव्हती. पण असे अजून किती दिवस चालणार? तर त्याचं उत्तर असं आहे, जरी सरकारकडून कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण आलं नसेल तरी देखील 20 आणि 21 तारखेच्या दरम्यानच वितरणाला सुरुवात होईल. त्यामुळे कोणीही चिंता करायची गरज नाही. म्हणजे शुक्रवार आणि शनिवार या 2 तारखेला वितरण होण्याची दाट शक्यता आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, नेहमीप्रमाणे GR आल्याच्या नंतर 2 ते 3 दिवसाच्या आतच वितरण होतं, परंतु सुट्टीच्या दिवशी कोणत्याही प्रकारची प्रशासकीय कामे बंद असतात, त्यामुळेच आज वितरण झालेलं नाही आणि त्यामुळेच उद्या तर सुट्टी नसणार आणि परवा पण सुट्टी नसणार. त्यामुळे वितरणासाठी जी मंजुरी आहे, निधीची जी काही मंजुरी आहे, तर त्याला पण मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे उद्या किंवा परवा म्हणजेच शुक्रवारी आणि शनिवारी या 2 दिवसामध्ये वितरण सुरू होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कोणीही चिंता करायची गरज नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की बरेचसे लाभार्थी काय करत असतात की काहीतरी ते वितरण सुरू असताना म्हणजे नियमित हप्ते मिळत असताना बघा, नियमित हप्ते मिळत असताना काहीतरी ते या योजनेच्या संदर्भात चुका करतात आणि त्यामुळे हप्ता बंद होतो. असं करू नका. आपल्या चॅनलवर योग्य वेळी नियमित तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केले जाते आणि त्यानिमित्ताने तुम्हाला किमान हे कळतं की काय चुका करायच्या नाहीत, जेणेकरून तुमचा लाभ हा नियमित चालू राहील. कारण की एकदा लाभ बंद झाला तर परत लाभ सुरू होण्यासाठी फार अडचणींचा सामना करावा लागतो लाडक्या बहिणींना. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, कोणत्याही प्रकारे तुम्हाला जर काही बदल करायचा असेल तर कमेंट्समध्ये विचारजा, नक्की त्या कमेंट्सला उत्तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे वितरणाच्या संदर्भात फार काय आपल्याला वाट पाहायची गरज पडणार नाही. ऑलरेडीच हा महिना संपत आलेला आहे, त्यामुळे उद्या किंवा परवा वितरणाची सुरुवात व्हायला सुरुवात होईल. जेव्हा वितरण सुरू होईल तेव्हा तुम्हाला खात्रीलायक पुराव्यासहित आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध होईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.